नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरूपा आता मीराला म्हणू लागते, अगं ए फुलवाली, तू लाख बनवशील रव्याने सांगितलेली रेसिपी, पण रव्याच्या हातची चव थोडी येणार आहे तुझ्या पावभाजीला. नाही नाही नाही, लोक बंद पाडतील तुमची गाडी, चालणारच नाही तुमची गाडी, शक्यच नाही आहे. तेव्हा लगेच आता पंकज हसतच म्हणू लागतो, मम्मा अगं काय पण बोलतात हे लोक, बघ ना आता रव्या किती शिकला, तो किती शिकून शेफ झालेला आहे, आणि ही ही कमी शिकलेली, शिकलीच नाही म्हणायचं मुळात म्हणजे, आणि ही ही रव्याच्या टेस्टची पावभाजी बनवणार, मग रव्याचा काय उपयोग शिकून. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हे बघा माझं जरी शिक्षण झालं नसलं ना तरी मला अनुभव खूप आहे, आणि शिक्षणापेक्षाही अनुभवातनं माणूस खूप काही शिकतो बरं का. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो शिकशील तू. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तू बोलते ते खरी, रव्याने सांगितल्याप्रमाणे तू रेसिपी करशील गं, पण तशी टेस्ट आली नाही तर लोक खरंच खूप ओरडतील का धूमकेतू, मला याचीच भीती वाटते. तेव्हा लगेच आता रव्या म्हणू लागतो, सत्यदादा असा प्रॉब्लेम येणारच नाही. अरे आपल्या मीरा वहिनीच्या हाताला किती चव आहे तुला माहिती आहे ना, ती अरे पाण्याला जरी फोडणी दिली ना तरी ते पाणी टेस्टी लागतं, इतकं भारी जेवण बनवते आपली मीरा वहिनी. आणि मग मी सांगितलेली रेसिपी बनवल्यानंतर मीरा वहिनीच्या हातची पावभाजी माझ्यासारखीच एकदम स्पेशल पावभाजी टेस्टी होणार आहे. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, खरंच रव्या? तेव्हा रव्या म्हणू लागतो, हो दादा असंच होणार आहे, माझी रेसिपी मीरा वहिनीने वापरली की पावभाजी एकदम माझ्या टेस्टचीच होणार. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो ना हो ना भाऊजी, मग हे मी करूनच दाखवणार, आजपासून गाडी मी चालवणार. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं बघ मीरामध्ये किती जिद्द आहे ते बघ, आणि मीरा मला माहिती तू हे नक्की करून दाखवशील बरं का. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो बाबा. पण इकडे सत्याला मात्र टेन्शन आलेलं असतं, खरंच धूमकेतू तू नक्की करशील म्हणते खरं, पण जर काही प्रॉब्लेम झाला तर ग. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही टेन्शन घेऊ नका बरं, तुम्ही ना माझ्यावरती विश्वास आहे की नाही एवढंच सांगा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं माझ्या स्वतःपेक्षा जास्त माझा तुझ्यावरती विश्वास आहे गं, खरंच तुला जमेल, पण मला थोडं टेन्शन येतंय. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, कधी नव्हे तर आज पनोती एकदम बरोबर बोलतोय, मला माहिती आहे ना तिकडे जाऊन राडाच होणार आहे. लोकं जेव्हा यांच्या हातची पावभाजी खातील ना तेव्हा लोकांना कळेल यांच्या हाताला टेस्टच नाही आहे आणि यांचा शेपही नाही आहे, मग बघा कशी गाडी बंद पडते ते. असे म्हणून पंकज आणि निरूपा हसू लागतात. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मग काय करायचं, लोकांनी जर विचारलं तुमच्या त्या रवी शेफच्या हातची पावभाजी का मिळत नाहीये तर आपण काय सांगायचं. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी सांगितलं ना तुमचा माझ्यावरती विश्वास आहे की नाही एवढंच सांगा.
तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो धूमकेतू, माझा खूप विश्वास आहे. त्यावर लगेच मीरा सत्याचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, आहे ना विश्वास, मग तुम्ही फक्त माझी साथ द्या आणि टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होणार आहे. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित, जोडीदाराची साथ असली ना माणूस कुठलीही गोष्ट शक्य करून दाखवतं, अशक्यही शक्य होतं. त्यामुळे तुम्ही दोघांनी एकमेकांची साथ सोडायची नाही, समजा काही ठीक होईल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ठीक आहे बाप. त्याच वेळेस सत्या लगेच धूमकेतूच्या हातात जी शेपची टोपी असते ना ती टोपी घेतो आणि धूमकेतूच्या डोक्यात घालत म्हणू लागतो, आजपासून आपल्या गाडीची शेप मीरा शेप. आता मात्र मीराही खूपच खुश असते. तेवढ्यात आता दरवाजातनं मात्र सुजित कुमार आणि त्याची गुंड आलेले असतात. तेव्हा लगेच आता इकडे निरूपा मुद्दामून टोमणा देते, हा पावभाजीच्या गाडीचा शेप बनवलं हिला, पण जेव्हा हिच्या हातची पावभाजी लोकं खातील ना तेव्हा हिचंच भाजीपाव होईल, मग कळेल यांना. त्याच वेळेस पंकजचं लक्ष दरवाजाकडे जातं. आता मात्र दरवाजातनं सुजित कुमार आणि त्याची गुंड बघताच पंकज घाबरतो आणि तो मम्माला म्हणू लागतो, मम्मा अगं हसतेस काय, या लोकांचं भाजीपाव काय व्हायचंय ते होऊ दे, पण इकडे आपली पावभाजी होऊ राहिली याचं काय. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचंय. त्याचेच पंकज आता निरूपाला खुणावतो आणि दरवाजाकडे बघ असे म्हणू लागतो. आता मात्र दरवाजात आलेल्या सुजित कुमारला बघताच निरूपाला तर धक्काच बसतो. अरे बापरे, हप्ता वसूल करण्यासाठी हा सुजित कुमार आला, आता काही माझं काही खरं नाही. तेवढ्यात आता सुजित कुमार आतमध्ये येतो. सगळेजण आता त्याच्याकडे बघत असतात. त्याच वेळेस सुजित कुमार निरूपाजवळ येतो आणि म्हणू लागतो, निरूपा अगं हप्त्याचा टाईम आलाय, तू हप्ता दिला नाही अजून, म्हणून म्हटलं चला आपणच घरी जाऊया. निरूपा एक काम कर, तू या वेळेचा हप्ता देऊच नको, म्हणजे पुढच्या वेळेला येऊन हे घर मी माझ्या नावावर करून घेईल आणि तसं घरातलं फर्निचर बरं आहे, चालेल मी चालवून घेईल, तसं घर चांगलं आहे, पण तुम्हाला सगळ्यांना या घरातनं चालायला लागावं लागेल, हो की नाही निरूपा? आता निरूपा मात्र खाली मान घालून उभी असते. त्याच वेळेस मीरा आता सुजित कुमार जवळ येते आणि लागते, ए सुजित कुमार, तुला असं करायची काय बी गरज नाही आहे. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, का गरज नाही, माझा हप्ता मला भेटला नाही, त्यामुळे आज हे लोकं काय हप्ता देतील असं वाटत नाही. चला रे लागा कामाला, घरातल्या ज्या ज्या चांगल्या वस्तू आहे ना त्या लगेच गाडीत टाका. आता लगेच ते गुंड येऊन घरातल्या वस्तूंना हात लावणार, तेच मीरा मला लागते, थांबा, कोणी आतमध्ये यायचं नाही, सांगून ठेवते, एकाही वस्तूला हात लावायचा नाही म्हणजे नाही. त्यावर लगेच सुजित कुमार म्हणते, मीरा जर पैसे मिळाले नाहीत तर मी वस्तू घेऊन जात असतो, हे तुला माहिती आहे ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, ए सुजित कुमार, हे आमचं घर आहे आणि इथल्या एकाही वस्तूला हात लावायचा नाही, सांगून ठेवते. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तुला तुझे पैसे हवेत ना, संध्याकाळी गाडीवरती ये आणि तुझ्या हप्त्याचे पैसे घेऊन जा, तुला संध्याकाळपर्यंत पैसे मिळून जातील. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, आणि जर नाही मिळाले तर? तेव्हा मीरा म्हणू लागते, सांगितलं ना तुला पैसे मिळतील, त्यामुळे इकडे काय बघत बसलाय, चला निघा आता, असे म्हणत आता लगेच मीरा त्यांना तिथनं काढून देत असते. तेव्हा निरूपा पंकज तर मीराकडेच बघू लागतात. त्याच वेळेस सुजित कुमार म्हणू लागतो, माझी स्वप्नातली सोनपरी, आलो मी तिच्या घरी.
आणि संध्याकाळी येईल हप्ता घेण्यासाठी तिच्या गाडीवरी. तेव्हा लगेच आता सुजित कुमार हाताने आता मीराला बाय बाय टाटा करू लागतो. मीराला मात्र खूप राग येतो. तेव्हा लगेच मीरा म्हणते, सुजित कुमार सांगितलं ना लगेच निघायचं, पुन्हा या घराकडे डोकूनही बघायचं नाही या, तुला हे घर कधीच मिळणार नाही आहे, या घराकडची जी नजर आहे ना ती काढून टाक. आता मात्र लगेच सुजित कुमार निरूपाकडे येतो आणि निरूपाला म्हणू लागतो, निरूपा टाटा आंब्याचा पाटा, आणि जर संध्याकाळपर्यंत मला माझा हप्ता नाही मिळाला तर काढेल तुझा काटा. आता निरूपा तर खूपच घाबरते, ती तोंडाला हात लावते, तिला घाम आलेला असतो. अरे बापरे, आता काय करायचं? सुजित कुमार व त्याची गुंड तिथनं निघून जातात. तेव्हा लगेच सत्यजितला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं. त्यावर आता मीरा सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, सत्य आपण स्वीकारायलाच पाहिजे, आज आपल्याला हप्ता द्यावाच लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तुझं म्हणणं पटतंय गं, पण आज हप्ता कसं देणार, त्यात पाच हजार रुपये कमी आहेत. आता निरूपा तर लगेच भडकते आणि मीरावरच उलटते आणि मला लागते, ए फुलवाली अगं तोंडवर करून काय म्हणायची गरज होती, गाडीवरती ये हप्ता घेऊन जा, आता पाच हजार कोण देणार, तुझ्या घरचे आणून देणार आहे का? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, वा निरूपा अगं धूमकेतू निदान म्हटली तरी संध्याकाळी हप्ता देईल असं तसं, म्हणून तो सुजित कुमार हे घर सोडून इथनं गेलाय, तू काय करत होती ग? तेव्हा लगेच आता निरूपा मात्र गप्प बसते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, नाही नाही निरूपा एक काम कर, तुला जर फुलवालीचा म्हणजे तुझ्या या सुनेचा एवढाच राग येतोय ना, सारखी तिला टोचून बोलत असते ना, मग तू एक काम कर, तू तुझ्या बबड्याकडनंच पैसे घे, तो भरेल की हप्ता. तेव्हा लगेच आता निरूपा मनाशीच म्हणू लागते, काय पंकज पंकज कुठून भरणार आहे हप्ता, हे कसं शक्य होईल, नाही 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 काय करावं आता मी. तेव्हा लगेच आता पंकजची ते इकडे पायाखालची जमीनच सरकलेली असते. अरे बापरे हप्ता, आणि मी माझ्याकडे एक दमडी नाही, मी कुठनं भरणार आहे हप्ता. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं मी रूममधनं आलोचा लगेच आलो, असे म्हणून तो रूममध्ये निघून जातो. त्यावर सत्या लागतो, निरूपा अगं बघ तुझा बबड्या पळाला, त्याने तर पळ काढला, आता काय करायचं निरूपा. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, नाही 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 आता तर माझाच काटा निघणार, पण मी कुठनं आणू एवढे पैसे, माझ्याकडे तर पैसेच नाही आहे, काय करू मी, असे म्हणून निरूपाई म्हणू लागते, मला ना एक काम आलं आहे महत्त्वाचं, मी आले जा, असे म्हणून निरूपाई आता तिथून कल्टी मारते. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होईल, आपण करू काहीतरी. आता सर्वजण मात्र इकडे विचारात गुंतलेले असतात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो मी सांगितलं ना टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होईल, असे म्हणून आता संध्याकाळी सत्या आणि मीरा तर गाडीवर आलेले असतात. सत्याला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं, काय करावं आता, रवी तर नाही आहे, पण लोकांना जर आवडली नाही पावभाजी तर तर काय होईल, सगळा राडा होईल, याची त्याला भीती वाटत असते. मीराने आता रवीने सांगितली जशी रेसिपी होती ना त्या रेसिपीप्रमाणे आता पावभाजी बनवलेली असते.
तेव्हा लगेच आता दोन कस्टमर येतात आणि मला लागतात, ताई आम्हाला दोन प्लेट पावभाजी द्या ना. तेव्हा सत्या मला लागतो, धूमकेतू अगं कस्टमर आलेत, आता काय करायचं आहे, द्यायची का पावभाजी? त्यांना जर नाही आवडली धूमकेतू तर? तेव्हा मीरा मला लागते, हे बघा नक्की आवडेल त्यांना, तुम्ही नका टेन्शन घेऊ, एकदम रवी भाऊजींची रेसिपी वाप वापरून त्यांच्यासारखीच पावभाजी बनवली, तुम्ही द्या बरं प्लेट. आता मीराने छान अशी पावभाजीची प्लेट सजवलेली असते, मस्त असे मसाला मार्के पावही त्यात ठेवलेले असतात. तेव्हा लगेच सत्या मला लागतो, वा धूमकेतू अगं तू तर अगदी रव्यासारखीच प्लेट सजवली, एकदम भारी वाटायली. आता सत्या लगेच त्या कस्टमरला प्लेट नेऊन देतो. त्याच वेळेस आता मीरा लगेच देवासमोर हात जोडते आणि मला लागते सगळं काही ठीक होऊ दे. तेव्हा सत्या मला लागतो, धूमकेतू आता फक्त या कस्टमरला पावभाजी आवडली ना मग सगळे प्रश्न सुटतील, आता तेवढंच आपल्या हातात आहे बरं का धूमकेतू. त्याच वेळेस आता एक घास खाताच ते कस्टमर म्हणू लागतात, वा अमेझिंग, काय पावभाजीला टेस्ट आहे ना, एकदम भारी. इकडे सत्या आणि मीरा तर खूपच खुश होतात. मीरा तर आनंदाने लगेच उड्याच मारू लागते आणि लागते, बघा बघा जमली ना पावभाजी मला, तुम्ही टेन्शन घेऊ नका हो, सगळं काही ठीक होईल, इथून पुढे आपली गाडी अशीच सुरू राहणार, आपण दोघे चालवणार. आता मात्र ते कस्टमर पावभाजीचं खूपच कौतुक करत असतात. त्याच वेळेस आता मीराला फोन येतो. तर आता मीराला आठ प्लेटची पावभाजीची ऑर्डर आलेली असते, ऑनलाईन ऑर्डर. तेव्हा लगेच मीरा मला लागते, ठीक आहे ठीक आहे, तुम्ही मला पत्ता पाठवा, मी लगेच पार्सल पाठवते. असे म्हणून फोन बंद होताच आता धूमकेतू सत्याला म्हणू लागते, अहो आपल्याला आठ प्लेट पावभाजीची ऑर्डर आली, मी लगेच पॅक करून देते, तुम्ही जाल ना पोचवायला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू. आता मीरा पटकन ती पावभाजी पॅक करते आणि सत्याजवळ देते. आता सत्याही ती डिलेवरी करण्यासाठी निघालेला असतो. त्याच वेळेस ते कस्टमर म्हणू लागतात, ताई एकदम छान चव आहे तुमच्या हाताला, खरंच खूप छान पावभाजी झाली होती, किती झाले? तेव्हा मीरातच त्यांना सांगू लागते, एकशे वीस रुपये झाले. आता लगेच ते पैसे देऊन ते कस्टमर तिथनं निघताच आता मधू तिथे आलेली असते. आता मधू येते त्याच वेळेस मीरा मात्र विचारात गोंधळलेली असते. तिला आठवतं की सकाळी सुजित कुमारला मी खडसावून सांगितलंय खरं की गाडीवरती येऊन हप्त्याचे पैसे घेऊन जा, पण त्यात अजून पाच हजार कमी. आता जर सुजित कुमार आला तर काय करायचं, याचा विचार मीरा करत असते. तेवढ्यात मधू येते आणि मला लागतं, ताई अगं नेहमी सत्या दादा तुझ्या आजूबाजूला असतो तेव्हा त्याच्या नादात असते आणि तो जर तुझ्याजवळ नसला ना तर सारखी त्याच्या विचारात गुंगलेली असते, कसला विचार करतेस? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काही नाही गं, कुठे काय, काहीच नाही. त्याच वेळेस मधू आता तिच्या हातात पिशवी देते आणि सांगू लागते, यात ऑर्डरचं सामान दिलं आहे आईने आणि देवासाठी फुलं पण दिली. तेव्हा मीरा आता लगेच ती पिशवी तिथेच खाली ठेवते. त्याच वेळेस मधू म्हणू लागते, ताई अगं काय झालंय, कसलं टेन्शन आलंय तुला? त्यावर मीरा म्हणू लागते, कुठे काय मधू, काहीच नाही. त्यावर मधू म्हणू लागते, नाही ताई, कसला तरी विचार करते तू, काय झाले नेमकं सांगशील का? मग लगेच मीरा सांगू लागते, अगं आज घरी सुजित कुमार आला होता, त्याला आज हप्त्याचे पैसे द्यायचे पण पाच हजार रुपये कमी, तो गाडीवर पैसे घेण्यासाठी येणार आहे, काय करावं ना काही सुचतच नाही. तेव्हा मधू म्हणू लागते, हे बघ ताई, तू टेन्शन घेऊ नको. आपले दादा नेहमी काय म्हणायचे, कुठलंही टेन्शन जरी आलं ना तरी देवासमोर हात जोडायचे, प्रार्थना करायची आणि देवावरती सगळं संकट सोडून द्यायचं, सगळे प्रश्न असे आपट सुटतील. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो आपले दादा नेहमी असंच म्हणायचे, तू देवासाठी फुलं आणलीत ना त्यात. आता लगेच मीरा त्या पिशवीतनं फुलं घेते आणि देवासमोर ठेवते. तिच्या गाडीवरती आता दत्त महाराजांचा फोटो असतो ना, त्या फोटोसमोर आता मीरा फुलं ठेवताच तिला लगेच आता समोरच रुमालात बांधलेले पैसे दिसतात. काल त्या दादाने म्हणजेच त्या फाईव्ह स्टार हॉटेलचा जो श तो मालक असतो ना, त्याने मीराला शगुनमध्ये जे पैसे दिले असतात ते मीराने रुमालामध्ये बांधून ठेवत देवासमोर ठेवलेले असतात. त्याच पैशांकडे मीराचं लक्ष जातं. तेव्हा मीरा पटकन तो रुमाल उचलून हातात घेते आणि खोलून बघते आणि पैसे मोजते, तर करेक्ट त्यात पाच हजार रुपये निघतात. तेव्हा मीरा खूप खुश होते आणि आता मधूला म्हणू लागते, मधू अगं आपले दादा म्हणतात ना ते अगदी खरं आहे, देवावरती जर कुठलं संकट टाकलं ना तर आपले प्रश्न लवकरात लवकर सुटतात. आता बघ, मला काल त्या दादाने शगुनमध्ये पैसे दिले होते, अगं ते पूर्ण पाच हजार रुपये, अगं आता माझा प्रश्न सुटलाय मधू. तेव्हा मधू म्हणू लागते, ताई मी म्हटले होते ना तू टेन्शन घेत जाऊ नको बरं, आता हस बघू. आता मीरा खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, चल मधू बैस, मी तुझ्यासाठी ना मस्त स्पेशल गरमागरम माझ्या हातची पावभाजी खायला घालते, चल बैस. तेव्हा मधू म्हणू लागते, नाही ताई मला आता भूक नाही आहे, मी आता नाही खाते. त्यावर मीरा म्हणू लागते, ठीक आहे मग मी पार्सल देते, आई राज आणि तुम्ही तिघेही मिळून पार्सल खा. तेव्हा मधू म्हणू लागते, ठीक आहे ताई. आता मीराने मधूसाठी पार्सल पॅक केलेलं असतं. तेव्हा मधू आता ते पार्सल घेऊन तिथनं निघालेली असते. त्याच वेळेस आता भरपूर सारे कस्टमर आलेले असतात. मीरा आता एकटीच असते, सत्या डिलिव्हरी करण्यासाठी गेलेला असतो ना. आता मीरा सगळ्यांना पावभाजी बनवत असते. तिला खूप अशी कामं असतात, ती कामातही विचारात पटापट आवरण्याचा प्रयत्न करत असते. आता सगळे लोक पावभाजी खाऊन खूपच खुश होत असतात. त्याच वेळेस आता मीराच्या पावभाजीच्या गाडीवरती सुजित कुमार आलेला असतो. आता मात्र सुजित कुमार ही गाडी उद्ध्वस्त करण्याच्या तयारीतच येतो. तेव्हा लगेच आता मीरासमोर येऊन सुजित कुमार उभी राहतो आणि लागते, ए माझी सोनपरी, हप्ता अजून मला मिळाला नाही, तू म्हणाली होती संध्याकाळी गाडीवर येऊन हप्ता घेऊन जा, कुठे हप्ता माझा? तेव्हा मीरा म्हणू लागते, ए सुजित कुमार, तुला शेवटचं सांगायला या, इकडे येऊन राडा करायचा नाही म्हणजे नाही, इथे राडा करण्याची जागा नाही या. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागते, मीरा तू एक शब्दसुद्धा बोलू नको, अगं माझ्याशी लग्न केलं असतं ना तर आज फोनवर तू अशा ऑर्डरी करत असते, पण तुला नाही पटलं ना ते, आणि या दाढीवाल्याबरोबर लग्न केलं आणि आता इथे येऊन इथे येऊन लोकांच्या ऑर्डरी ऐकते, त्यांच्या हाताखाली काम काय करते. नाही नाही नाही, हे मला पटत नाही या. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघ सुजित कुमार, आता अति बोलतोयस हा, एक शब्दही बोलू नको, इकडे तमाशा करू नको. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, गप्पा बैस मीरा, मग मी काय इकडे पावभाजी खायला आलोय का? अगं तमाशा राडा घालायला आलोय मी इकडे, मला माझे पैसे मिळाले नाही ना आज, आज ही गाडी बी राहणार नाही. असे म्हणून सुजित कुमार लगेच आता गाडीला हात लावणार. ते सत्या आलेला असतो. सत्याने आता सुजित कुमारचा हात पकडलेला असतो आणि आता तो सुजित कुमारला म्हणू लागते, ही गाडी हन म्हणजे आमची लक्ष्मी आहे, या आमच्या लक्ष्मीला हात लावायची हिंमत जरी केली ना तरी तुझा हात, असे म्हणून सत्या लगेच आता सुजित कुमारचा हात तव्यावरती टेकवणार. ते सुजित कुमार आता जोरजोरात ओरडू लागतो, कारण त्याला चटके बसू लागतात. तेव्हा लगेच आता सत्या आपल्या खिशातनं पैसे काढतो आणि सुजित कुमारच्या खिशात घालतो आणि लागतं, हे घे तुझे हप्त्याचे पैसे आणि इथून पुढे तुला वेळेवर टायमावर हप्ते मिळत जातील आणि जर तू काही करण्याचा प्रयत्न केला तर तर हे प्रकरण तुझ्यावरती शेकेल सांगून ठेवतो, चल निघ. असे म्हणून सत्या आता ढकलून त्या माणसांच्या अंगावरती सुजित कुमारला लोटून देतो. सुजित कुमारला मात्र खूपच राग येतो, सगळे लोक बघत असतात. तेव्हा लगेच सुजित कुमार आपल्या खिशातनं पैसे काढतो आणि मोजतो आणि मग लागतो, पाच हजार कमी यात. त्याच वेळेस मीरा पटकन पाच हजार रुपये घेते आणि सुजित कुमार समोर धरते. सत्याला तर धक्काच बसतो, आता धूमकेतूने कुठनं आणले एवढे पैसे? तेव्हा लगेच सुजित कुमार आता ते पाच हजार घेतो आणि म्हणू लागते, सुजित कुमारशी पंगा घेतलाय ना, माझ्या नादाला लागू नका, बघा तुमचं वाटोळ करून टाकेल. तेव्हा सत्य म्हणू लागते, चल तुझ्या नादाला कशाला लागतोय आम्ही, तू आमच्या नादाला लागू नको, जर पुढच्या वेळेस इकडे आला ना तर बघ तुझे हातपाय टंगडे मोडून तुझ्या हातात देईन, पुढच्या वेळेपासनं तुला हप्ता तुझ्या टायमावर वेळेवर भेटत जाईल, चल निघ. असे म्हणून सत्या आता सुजित कुमारला तिथनं हक्कलवतो. सुजित कुमारला मात्र खूपच राग येतो, कारण आजूबाजूची सगळी माणसं बघत असतात ना. तेव्हा सुजित कुमार त्या लोकांना म्हणू लागते, झालं ना, झालं असं खाऊन तर निघा, नाहीतर इकडे काय तमाशा बघत बसलेत, चला निघा. आता मात्र सुजित कुमार व त्याची गंड गुंड तिथनं निघून जातात. मीरा आणि सत्य मात्र दोघेही खूपच एकमेकांकडे बघून हसत असतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इकडे घरी आता निरूपाला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं. अरे बापरे, आता हप्ता नाही दिला तर तो सुजित कुमार येईल आणि आपल्याला घरातनं बाहेर काढेल. आता काय करायचं पंकज, आपण कुठे जायचं, याचा विचार आता निरूपाच्या मनात सारखा येत असतो. ती बार भांबावलेली असते. तेवढ्यात आता सत्या आणि मीरा येतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं काय बी होणार नाही, आम्ही सुजित कुमारला हप्त्याचे पैसे दिलेत. आता मात्र सुधाकर भाऊ लगेच निरूपाला म्हणू लागतात, बघ निरूपा, अगं ज्यांना सारखं त्रास देत असते ना त्यांनीच आज तुझं घर वाचवलंय. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, त्या पनोतीने माझ्यासाठी काय बी केलं ना तरी मला त्याचं कौतुक कधीच वाटणार नाही, कारण लहानपणी त्याने जे केलंय ते मी कधीच विसरू शकत नाही. तो पनोती आहे होता आणि पनोतीच राहणार आहे. आता इकडे सत्या रूममध्ये येतो, त्याला खूपच वाईट वाटतं. तेव्हा मीरा त्याला विचारू लागते, असं नेमकं लहानपणी काय घडलं होतं ज्याचा राग सासूबाईंनी अजून मनात धरलाय? तेव्हा मात्र सत्या आता धूमकेतूकडे बघू लागतो. आता मात्र मीरा सत्याचा भूतकाळ कसा जाणून घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.